नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. दोन हजार अकरा साली नवी दिल्लीतील जंतर मंतर येथे सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांच्या नेतृत्वाखाली भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाचं रणशिंग फुंकण्यात आलं. त्यावेळी देशामध्ये यू पी एची सत्ता होती, सत्तेची सूत्र काँग्रेसकडे होती. देशामध्ये भ्रष्टाचार प्रचंड बोकाळला होता, एका पाठोपाठ एक घोटाळे उघड होते ते. भ्रष्टाचार देशाच्या पाळामुळांना सडवतोय आणि हा भ्रष्टाचार जर वेळीच रोखला नाही तर देशाचं स्वातंत्र्य धोक्यात येईल असा दावा या आंदोलकांनी केला होता. या आंदोलनाचं नामकरण त्यांनी देशाच्या स्वातंत्र्याचा दुसरा लढा अशा प्रकारे केलं होतं. देशाच्या लोकांनी सुद्धा या आंदोलकांवर विश्वास ठेवला. आता त्या घटनेला तब्बल तेरा वर्षे लोटलेली आहेत. या आंदोलनाचे कर्ते अरविंद केजरीवाल यांना अटक झालेली आहे. अटक दारू घोटाळा प्रकरणी झालेली आहे आणि तुरुंगात जाताना अरविंद केजरीवाल पुन्हा एकदा म्हणालेले आहेत की मैं देश के लिए लढ रहा हूं. आता प्रश्न हा पडतो की स्वातंत्र्याचा दुसरा लढा दोन हजार अकरा साली लढला गेला की आता दोन हजार चोवीस साली लढला जातोय. जंतर मंतर येथे अण्णा हजारे यांनी सुरू केलेलं आंदोलन जबरदस्त होतं. या आंदोलनाने एक प्रभाव निर्माण केला होता, एक प्रचंड सकारात्मक ऊर्जा निर्माण केली होती. केजरीवाल यांनी या आंदोलनाच्या प्रभावासह हे आंदोलन हायजॅक केलं. त्यांनी त्यांचे गुरु अण्णा हजारे यांचा कडेलोट केला आणि आंदोलनाच्या लाटेवर त्यांनी सत्ता काबीज केली, दिल्लीचं मुख्यमंत्रीपद मिळवलं. त्याच केजरीवाल यांना काल अटक झालेली आहे. जंतर मंतर ते तुरुंग हा केजरीवाल यांचा प्रवास अत्यंत थक्क करणार आहे. दोन हजार अकरामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग हे देशाचे पंतप्रधान जरी असले तरी सत्तेची सूत्र सोनिया गांधी यांच्या हाती होती आणि मनमोहन सिंग यांच्या दुसऱ्या टर्ममध्ये एका पाठोपाठ एक भ्रष्टाचार उघड होत होते. Two G, three G, Colgate, Jijaji असे अनेक घोटाळे या काळामध्ये उघड होत असल्यामुळे सरकारचं तोंड काळं झालं होतं आणि जनतेच्या मनामध्ये अशी प्रचंड भावना निर्माण झाली होती की सत्ताधाऱ्यांकडून देशाची लूट सुरू होते आणि त्याच पार्श्वभूमीवर हे आंदोलन सुरू झालं. स्वाभाविकपणे या आंदोलनाला लोकांचा जबरदस्त पाठिंबा मिळाला. अण्णांचं हे आंदोलन म्हणजे देशातल्या तरुणाईसाठी एक आशेचा किरण होता. दिल्लीमध्ये जबरदस्त मंतरलेला माहोल निर्माण झाला होता. वैचारिक चौकटी बाजूला ठेवून तरुणी आंदोलनामध्ये सामील होत होते. डावे उजवे हा भेद कधीच संपलेला. भ्रष्टाचाराच्या विरोधात तरुणाईने कंबर कसली होती आणि देशाला एक नवीन दिशा देण्याचा प्रयत्न या आंदोलनाच्या माध्यमातून होत होता. अण्णा नहीं आंधी है, देश का दुसरा गांधी है अशा प्रकारच्या घोषणा तरुणाईच्या तोंडावर होत्या. अण्णांना दुसरा गांधी म्हणणं म्हणजे या आंदोलनाला स्वातंत्र्याची दुसरी लढाई म्हणण्यासारखं होतं. आंदोलकांची ही जी भावना आहे ती देशाच्या जनतेने शिरोधार्य मानली. या आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा दिला. या आंदोलनाची एक खासियत होती की या आंदोलनामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाचा समावेश नव्हता. सगळेजण राजकारणापासून अलिप्त होते आणि ही या आंदोलनाची मोठी ताकद होती. लोकांचा हा वाढता पाठिंबा, प्रतिसाद आपल्याला सत्तेपर्यंत नेऊ शकतो याची जाणीव केजरीवालांना झाली आणि त्याच्यामुळे राजकारणापासून अंतर ठेवण्याचा जो नियम होता त्याला चूड लावणं गरजेचं होतं. केजरीवालांनी तसं केलं सुद्धा. केजरीवालांनी अण्णांचा हा नियम पायदळी तुडवला. त्यांनी Aam Admi Party नावाचा एक स्वतंत्र पक्ष स्थापन केला आणि या पक्षाच्या स्थापनेनंतर केजरीवालांनी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदापर्यंत झेप घेतली. या आंदोलनाच्या प्रत्येक टप्प्यावर केजरीवाल खोटं बोलले, राजकारणात जाणार नाही म्हणाले आणि राजकारणात गेले, मुख्यमंत्री बनणार नाही म्हणाले आणि मुख्यमंत्री बनले, मुख्यमंत्री बनल्यानंतर सरकारी बंगला घेणार नाही असं म्हणाले आणि सरकारी बंगलासुद्धा त्यांनी घेतला. आणि फक्त बंगला घेतला नाही, या बंगल्यात त्यांनी शीश महल बनवला. जनतेच्या कराचे कोट्यवधी रुपये या बंगल्यावर फुंकले. केजरीवालांनी या संपूर्ण आंदोलनामध्ये वारंवार खोटं बोलण्याचं काम केलं आणि अनेकदा तर त्यांनी आपल्या मुलांच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतली आणि ही शपथसुद्धा खोटी ठरवली. केजरीवालांच्या या शीश महलच्या विरोधात फक्त भाजप नेते ओरडा करत होते अशातला काही भाग नाही आहे. मीडियासुद्धा तेच सांगत होता आणि काँग्रेसचे नेते मीडिया आणि भाजप नेत्यांच्या एक पाऊल पुढे जाऊन सांगत होते. केजरीवालांवर आरोप होता की या शीश महलमध्ये जे पडदे लागले, जे कमोड लागले, जे मार्बल लागले त्याच्यावर जवळजवळ पंचेचाळीस कोटी रुपये खर्च करण्यात आले. परंतु काँग्रेसवाले चार पावलं पुढे गेले. काँग्रेसने सांगितलं की हा खर्च पंचेचाळीस कोटी नसून एकशे एकाहत्तर कोटी आहे. काँग्रेस नेते अजय माकन यांनी हा आरोप केला आणि वारंवार या आरोपाचा पुनरुच्चार केला. माकन वारंवार म्हणाले की शीला दीक्षित यांच्या कॅबिनेटमध्ये जितके मंत्री होते त्यांच्या घराच्या नूतनीकरणासाठी जेवढा खर्च लागला नाही त्यापेक्षाही जास्त खर्च केजरीवाल यांनी आपल्या या शीश महलवर केलेला आहे. आणि त्याच काँग्रेसवाल्यांना केजरीवाल यांना अटक झाल्यानंतर आता प्रचंड कळवळा आलेला आहे. दिल्लीच्या दारू घोटाळ्यामध्ये आतापर्यंत सतरा जणांना अटक झालेली आहे. त्याच्यामध्ये आम आदमी पार्टीच्या अनेक महत्त्वाच्या नेत्यांचा समावेश आहे. सत्येंद्र जैन यांना अटक झाली, त्याच्यानंतर मनीष सिसोदिया जे दिल्लीच्या सरकारमध्ये नंबर दोनचे नेते होते त्यांना अटक झाली, खासदार संजय सिंग यांना अटक झाली आणि त्याच्यानंतर केजरीवाल यांचा नंबर लागलेला आहे. केजरीवाल यांनी भाजपच्या समोर जबरदस्त आव्हान निर्माण केल्यामुळे त्यांना तुरुंगात जावं लागलं. अशा प्रकारचा कांगावा आता भाजपचे विरोधक देशभरामध्ये करतायत. प्रत्यक्षात केजरीवाल यांना झालेली अटकसुद्धा न्यायालयाच्या आदेशाने झाली. याच्यापूर्वी ज्या नेत्यांना अटक झाली आहे त्याच्यामध्ये सत्येंद्र जैन, संजय सिंग आणि मनीष सिसोदिया यांनी त्यांच्या जामिनासाठी वारंवार केलेले अर्ज न्यायालयाने फेटाळून लावलेले आहेत आणि न्यायालयाने वारंवार सांगितलं आहे की या नेत्यांच्या विरोधात ठोस पुरावे तपास यंत्रणांकडे आहेत. मनीष सिसोदिया हे या प्रकरणातले महत्त्वाचे आरोपी. त्यांना अटक होण्यापूर्वी त्यांनी अनेक मोबाईल फोडून नष्ट केले, कारण या मोबाईलमध्ये या घोटाळ्याशी संबंधित अनेक महत्त्वाचे पुरावे होते. मनीष सिसोदिया यांच्या प्रकरणामध्ये, या दारू घोटाळ्याच्या प्रकरणामध्ये जर काही काळंबेरं नसेल तर मनीष सिसोदिया यांनी हे मोबाईल नष्ट का केले याचं उत्तर विरोधकांनी द्यायला हवं, कारण मीडियामध्ये या विषयाचा प्रचंड गवगवासुद्धा झालेला आहे. दिल्लीमध्ये केजरीवालांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात वारंवार आवाज उठवणारा काँग्रेस पक्ष केजरीवालांना अटक झाल्यानंतर मात्र त्यांना पाठिंबा देतोय, त्यांच्याबद्दल कळवळा व्यक्त करतोय. काँग्रेसची खासियत राहिलेली आहे की काँग्रेसची भूमिका राज्यामध्ये वेगळी असते आणि देश पातळीवर वेगळी असते.
पश्चिम बंगालमध्ये अधीर रंजन चौधरी हे काँग्रेसचे नेते ममता बॅनर्जी यांच्या सरकारच्या विरोधात प्रचंड आवाज उठवताना दिसतात. ममता बॅनर्जी यांच्या नेत्यांच्या विरोधात ईडीची जी कारवाई सुरू आहे त्या कारवाईला पाठिंबा देताना दिसतात. जेव्हा ईडीच्या अधिकाऱ्यांना पश्चिम बंगालमध्ये मारहाण झाली त्याचा निषेध करण्यामध्ये अधीर रंजन चौधरी सगळ्यात पुढे होते. परंतु एका बाजूला अधीर रंजन चौधरी ईडीच्या कारवाईचं समर्थन करत असताना देश पातळीवर मात्र त्यांचे नेते राहुल गांधी हे ईडीच्या कारवाईच्या विरोधात बोलताना दिसतात आणि ईडीचा मोदी सरकारकडून दुरुपयोग होतोय अशा प्रकारचे आरोप करताना दिसतात. काँग्रेसची भूमिका देश पातळीवर एक आणि राज्यात एक अशा प्रकारची आहे. केजरीवालांना अटक झाल्यापासून भाजपचे विरोधक या प्रकरणामध्ये एक सुरात बोलायला लागलेले आहेत. काँग्रेस नेत्यांनी तर या अटकेचा निषेध केलेलाच आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा उबाठा गटाचे नेते Sanjay Raut यांनी मोदी शहा यांना ज्यांच्यापासून धोका असतो त्यांना अटक केली जाते अशा प्रकारचा दावा केलेला आहे. Sharad Pawar सुद्धा त्या सुरात बोललेले आहेत. केजरीवाल हे मोदी आणि शहा यांच्या विरोधात बोलत असल्यामुळे त्यांना अटक झाली असा दावा Sharad Pawar यांनी केलेला आहे. Sanjay Raut म्हणाले की अण्णा हजारे सध्या कुठे आहेत? अण्णा हजारेंनी या प्रकरणामध्ये अत्यंत सुस्पष्ट भूमिका मांडलेली आहे. माझा भ्रष्टाचार आणि दारू या दोन्हीला विरोध होता. अरविंद केजरीवाल यांना दारू घोटाळ्याप्रकरणी मी सल्ला दिला होता, त्यांना पत्र पाठवलं होतं, परंतु अरविंद केजरीवाल यांनी माझ्या पत्राची दखल घेतली नाही, माझ्या मताकडे दुर्लक्ष केलं, अशा प्रकारचं मत अण्णा हजारे यांनी व्यक्त केलेलं आहे. केजरीवाल यांचे जुने सहकारी आणि प्रसिद्ध कवी कुमार बिस्वास यांनी सुद्धा करावे तसे भरावे अशा प्रकारची प्रतिक्रिया दिलेली आहे. याचाच अर्थ केजरीवाल यांचे एकेकाळचे गुरु अण्णा हजारे आणि केजरीवाल यांचे एकेकाळचे समर्थक कुमार विश्वास यांच्या प्रतिक्रियांचा भावार्थ जर आपण जाणून घेतला तर भोगा आपल्या कर्माची फळं अशा प्रकारचं आहे. अरविंद केजरीवाल यांना अटक झाल्यानंतर तात्काळ सर्वोच्च न्यायालयामध्ये या अटकेच्या विरोधामध्ये याचिका दाखल करण्यात आली, परंतु आज ही याचिका अरविंद केजरीवाल यांनी मागे घेतलेली आहे. कारण अरविंद केजरीवाल आपल्या सहकाऱ्यांच्या अनुभवामुळे शहाणे झालेले आहेत. याच्यापूर्वी सत्येंद्र जैन, मनीष सिसोदिया, संजय सिंग यांनी न्यायालयामध्ये वारंवार याचिका केल्या, परंतु न्यायालयाकडे ठोस पुरावे असल्यामुळे, तपास यंत्रणांनी न्यायालयासमोर ठोस पुरावे सादर केल्यामुळे न्यायालयांनी या याचिकांना केराची टोपली दाखवली. केजरीवाल यांना बहुधा याची आठवण झाली असावी आणि म्हणूनच त्यांनी आपली याचिका आज मागे घेतलेली आहे. आता केजरीवाल यांच्या समर्थनार्थ जे पक्ष ओरडत आहेत, तृणमूल काँग्रेस, काँग्रेस, उबाठा आणि देशातले अन्य पक्ष, त्यांना माहिती आहे की केजरीवालांसारखी आपलीसुद्धा एक दुखरी नस आहे. या सगळ्या नेत्यांनी स्वकर्तृत्वाने तुरुंगापर्यंतचा मार्ग निर्माण करून ठेवलेला आहे आणि कोणत्याही क्षणी आपल्याला तुरुंगात जावं लागेल ही या नेत्यांना खात्री आहे. त्याच्यामुळे केजरीवालांसाठी हे नेते ओरडा करतायत की जेणेकरून उद्या जर आपण तुरुंगात गेलो तर आपल्या पाठीसुद्धा ओरडणारं कोणतरी असायला हवं. अरविंद केजरीवाल यांना जर अटक झाली तर दिल्ली रस्त्यावर उतरेल अशा प्रकारचा इशारा आम आदमी पार्टीच्या अनेक नेत्यांनी दिला होता. प्रत्यक्षात अरविंद केजरीवाल यांना अटक झाल्यानंतर आम आदमी पार्टीचे मुठभर कार्यकर्ते देशभरामध्ये काही ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि काही अशा पक्षांच्या नेत्यांचे समर्थक की ज्यांना असं वाटतं की आपण सुद्धा केजरीवाल यांच्या मार्गाने जाऊ शकू. केजरीवाल यांच्या अटकेनंतर जे काही आंदोलक रस्त्यावर उतरले त्यांचा संबंध फक्त पक्षाशी आहे, जनतेचा त्याच्याशी काडीमात्र संबंध नाही आहे. दोन हजार अकरा साली सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी देशाला एक स्वप्न दाखवलं होतं. ते स्वप्न होतं भ्रष्टाचारमुक्त भारताचं. आणि हे स्वप्न इतकं विलोभनीय होतं की देशाच्या जनतेने अण्णा हजारे यांच्या आंदोलनाला जबरदस्त प्रतिसाद दिला. याच आंदोलनामध्ये सामील असलेला एक नेता पुढच्या काळामध्ये भ्रष्टाचारामध्ये इतका लडबडला की काल त्या नेत्याची रवानगी तुरुंगात झालेली आहे. या संपूर्ण घटनाक्रमाचा मतितार्थ एवढाच आहे की अण्णा हजारेंनी जे स्वप्न पाहिलं ते पूर्ण करण्याचं काम देशाचे पंतप्रधान Narendra Modi करतायत आणि केजरीवाल यांची अटक त्याच प्रयत्नांचा एक भाग आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. या व्हिडिओबद्दल तुमच्या भावना कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.